जेडे काय करते कधी?
अहो उपास असल्यामुळे ती खिचडी भिजू घातली होती रात्री, ती खिचडी करते या.
काय खिचडी बिचडी करायची नाही.
का हो?
ते माझं मिरची भाजी करा आधी, माझं जेवायचं आहे, मला भूक लागली या.
अहो मला ते तुम्हाला का वांग्याच कालवण आणि चपाती केले ते की.
भजी कर म्हणून सांगितलंय ना तुला.
अहो भजी आता का करू सांगा बरं.
काय सुद्धा सांगायचं नाही, माझं माझं भजी करायचं पाटके ना.
अहो
सगळं ते राहू द्यायचं. तुझं काय लय महत्वाचं आहे का? माझं महत्वाचं आहे. माझी भूक लागलेली मला महत्वाचं नाही का? तुझं उपासाचं तू बघते होय, माझं कोण बघायचं मग?
अहो मग आधी खिचडी करून घेऊ का?
अजिबात नाही खिचडी करायची, माझं भजी करायचं.
अहो भजी करायला
कर भजी. घे पीठ.
अहो तुम्हाला केलंय की मी आहे.
ते मला नको कालवण, आज मला भजी खायचं आहे. तुझं काय म्हणणं आहे? मला खायचं आहे ना.
अहो उशीर लागल व.
काय सुद्धा सांगायचं नाही ते. कर भजी.
केला असतं भजी मग थोड्या वेळानं केलं चालतं.
नाही चालत, आता लगेच.
अहो परत करते की.
अजिबात चालणार नाही, सांगितलं तेवढं ऐकत जा. आणि ते काय
काय?
ते असलं जम्पर तुला घाल नको म्हणून सांगितलं होतं नाही?
अहो ते खाली गेल.
आणि मग खाली गेलती ते अशीच गेलती काय? तुला सांगितलं का ना चार माणसात असं जायचं नाही म्हणून?
हो हा. अहो दुसरं जम्पर ते दिलता मापाला म्हणून हे घातलाय. अहो ते कार्यक्रम होता खाली म्हणून गेलते.
म्हणून का असला जम्पर घालून जाते ते असला?
असला फॅशन.
तुला किती वेळा सांगितलं असलं जम्पर घालून जायचं नाही.
फॅशन आहे अहो.
तुझी फॅशन घाल चुलीत. जुन्या काळात कशा आमची आई भी जुन्या काळातल्या बाया कशा घालत होत्या, हातभर असा इथपर्यंत जम्पर. आणि तू काय लावलं हे असलं? अजिबात चालणार नाही.
नाही घाल.
खाली माणसात जाते अजून. ह्याच्या आधी सांगितलं होतं ना पदर बिदर घेऊन नीट जायचं म्हणून.
सांगितलं मी पदर घेतला होता की.
पदर घेतला होता मग इथंच काय फेफरा आलं? आता कुठं आहे पदर?
आता काय, आता स्वयंपाक करते आणि.
हा, हे बाहेर जाताना असा पदर पाहिजे सारखा. अजिबात नाही चालणार असलं नखर. काय सांगतोय? हा, जे सांगाल तसं ऐकायचं.
खिचडी.
जुन्या काळात कसल्या बाया राहत होत्या, सगळं पदर बिदर पुढे घेऊन नऊवारी साडी घालून असे संस्कृती असल्यासारखं वाटत होतं. घरंदाज बाया होत्या.
अहो ते जुन्या काळ झाला ना.
काय सांगायचं नाही, तसंच राहायचं. माणसं म्हणजे माणसं जायते ना, त्या बी बायाच होत्या आणि तुम्ही बायाच आहे, काय फरक आहे ते? संस्कार नव्हतं का त्यांना? हा, आणि तुम्ही काय वेगळं आहे असं? अजिबात नाही, मी सांगाल तसं वागायचं, ज्या शानपणा करायचं नाही. आणि भाज्याच काय केलं? कुठं आहे पेठ तुम्ही का लावली पेठ?
अहो आधी खिचडी करून घेते की.
खिचडी करून घेते मग तुला किती वेळा सांगितलं माझं कर म्हणून आधी.
अहो उशीर लागल.
अजिबात नाही चालणार तसलं. आधी माझं करायचं, मला भूक लागली या. तुझं पुन्हा करत बस, नाहीतर काय तुझा उपासच आहे, एवढं काय तेच महत्वाचं.
खिचडी करते की आधी.
खिचडी करते तर मग पाटक्यानं कर खिचडी, आणि ती आधी मला द्यायची. आणि ह्या मिरच्या अशा तिखट जाळ कर, टाक सगळ्या मिरच्या.
अहो लय होते ना.
अजिबात सांगायचं नाही, मला करायचं मला. पोळल घे तर हळू टाका येत नाही का तुला?
अहो ते
अंगा आलंच तर म्हणजे त्याला उडलं मन.
उडलं.
नीट बघून करता येत नाही बे. झणझणीत झाली पाहिजे. ते तुझा विचार नको करू, तुला का मिळमिळीत लागती. मला झणझणीत कडक पाहिजे.
कडक करते.
हा, बटाट कुठे गेलं? बटाट का नाही शिजवलं?
बटाटू नाही आणलं.
का?
ध्यानातच नाही राहिलं.
ती काय मला सांगायचं नव्हतं, तुला सांगितलं होतं ना आधी.
सांगितलं होतं पण अहो लक्षात नाही.
मग कूट घाल भरपूर.
बस का?
हा, जास्त घाल. नीट कर.
नीटच करते.
हा, चिकोल नाही झाला पाहिजे, सुटसुटीत झाली पाहिजे. आणि त्याच्याबरोबर आमटी बी कर बटाट्याची.
बर. अहो पण बटाट नाही.
मला नाही सांगायचं ती काय, शेंगदाण्याची आमटी कर. बिनकामाचं. आ, किती वेळ हा हलवते का ते?
अहो आपल्या ना का?
दे, वापरलंय का आणि फिपरलंय का? दे, झालं असेल ते, मला भूक लागली. दे पाटके ना. ह्याच्यात देते न, पिलटीत देते न, ताट काय ऐकली काय?
अहो ताटली वर आहे.
वर आहे माझी, उठ की जरा, उठ वाहिले, उठून घे. एवढ्या एवढ्या पिलटीत देते. चमचा बी घे, चमचा बी घे.
चमचा तुमच्या माग आहे की.
ते उठून घे तो, मला नाही सांगायचं.
तिथं आहे की, घे.
मी घ्यायचं का? तुझं काम काय? नीट. आणि कशाने खायचं तुम्ही आता?
हातानं खावा.
हाताने नाही मी खात, चमचा दे मला.
तिखट का नाही काही?
अहो लय
तुला सांगितलं ना झणझणीत कर म्हणून.
अहो, लय मिरची टाकल्या त्या.
काय सुद्धा नाही. आणि कुठं बी टाक म्हणलं होतं, त्या तेल बिल असं कडक मध्ये कर म्हणलं होतं. पाणी पाणी दे. अशी द्यायची ती का तांब्या द्यायचं? हा सपाक चीड झाली यार, मला काय आवड नाही. भजी कर, ते कार खाली. तुला आधीच भजी कर म्हणलं होतं, तर खिचडी केली. तर कर ना खिचडी, पण ती बी नीट केली नाही. भजी करा आता, कर तयारी त्याची. सपाक चीड केली या. अगं माझ्या ताटातलं संपलं, तुझं काय लक्ष नाही काय ग? ताटातली खिचडी संपली का नाही? दुसरे वाढायचं काम आहे ना तुझं. एकतर पानचट केली ती सगळे मिळमिळेत, पोटाला खातोय कसा तरी. ते राहू दे, भाज्याची करताय रे. सांगितलेलं ऐकतच नाही. मगाच बसून ओरडतोय. तुझं लक्ष कुठं असतं का? कडक कर म्हणलं होतं, केली मिळमिळीत. भजी कर म्हणलं होतं तर आधी खिचडी करून बसली आणि उपाशी राहिलो मी.